नमस्कार. पंतप्रधान नरेंद्र मोदी काहीच वेळामध्ये देशाला संबोधित करणार आहे. हो, संबोधित करणार आहे. पत्रकार परिषद घेतील असं सध्या तरी वाटत नाही. मग संबोधित करतील तर कोणत्या प्रमुख मुद्द्यांना संबोधित करतील? गेल्या काळामध्ये युद्धविराम, शस्त्रविराम याची घोषणा झाली आणि त्यानंतर देशाच्या मनात अनेक प्रश्न उपस्थित झाले. प्रत्येक देशवासीय याला नरेंद्र मोदी यांच्याकडून खूप अपेक्षा होत्या. जे नरेंद्र मोदी गेली दहा वर्ष सातत्यानं पाकिस्तानवर थेट तुटून पडण्याची भाषा करत होते, त्या नरेंद्र मोदींनी मग हे Operation Sindoor अर्धवट का सोडलं, हा एक प्रमुख प्रश्न. त्याचं उत्तर निश्चितपणे आपल्याला या संबोधनातून मिळताना पाहायला मिळेल. दुसरा प्रश्न, अमेरिकेनं याची घोषणा का केली? युद्धविराम होतोय याची घोषणा ही अमेरिकेतून का झाली, ती भारतातून का करण्यात आली नाही? जर अमेरिकेनं ही घोषणा केली तर अमेरिका भारत आणि पाकिस्तानमध्ये मध्यस्थ आहे का? जर मध्यस्थ असेल तर मग शिमला कराराचं काय? शिमला करार असं सांगतो की भारत आणि पाकिस्तान यांच्यातले जे कळीचे मुद्दे आहेत, जे वादाचे मुद्दे आहेत, त्या प्रश्नावर जर चर्चा होणार असेल तर ती द्विपक्षीय होईल, म्हणजे भारत आणि पाकिस्तानमध्येच होईल, तिसरा कोणताही पक्ष यात येणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये अमेरिका आली कुठून? अमेरिकेला का म्हणून आपण संधी दिली? या पूर्ण प्रश्नामध्ये नाक खुपसण्याची अमेरिकेची सवय. तुम्ही गोष्ट ऐकली असेल, दोन मांजर आणि एका माकडाची. जेव्हा दोन मांजरं भांडतात त्यावेळेला फायदा माकडाचा होतो. हमारी अमेरिका ही सातत्यानं जगभरामध्ये या माकडाची भूमिका ही निभावण्याच्या प्रयत्नात राहिलेली आहे आणि त्यामुळे शंका अमेरिकेच्या वर्तनावर सातत्यानं येते. त्यामुळे साहजिक आहे, आपल्याला मध्यस्थ नको. जे काय वाटाघाटी करायच्या असतील त्या भारत आणि पाकिस्तान एकत्रपणे करेल. हीच भूमिका साधारण पंतप्रधानांचीही असेल असं सध्या तरी पाहायला मिळतंय. आपलं सध्या युद्धजन्य जी वातावरण आहे त्यात शस्त्रसंधी झालेली असली तरी Operation Sindoor अद्याप संपलेलं नाही. म्हणजे मग पुन्हा पाकिस्तानवर हल्ला होणार का? तर पाकिस्तानवर हल्ला होणार असं सध्या तरी चित्र दिसत नाही. हो, मात्र आपल्या तिन्ही दलांच्या माध्यमातून सांगित सातत्यानं सांगितलं जात आहे, Operation Sindoor अद्याप संपलेलं नाही. याचं कारण असं की Operation Sindoor म्हणजे पाकिस्तान विरोधातलं युद्ध नाही, तर दहशतवाद विरोधातलं युद्ध आहे आणि दहशतवाद विरोधातलं युद्ध हे सहजासहजी संपणारं नाहीच. त्यामुळे Operation Sindoor हे संपलेलं नाही. तांत्रिकदृष्ट्या अगदी बरोबर आहे, कारण दहशतवाद जोपर्यंत सामोरा जाईल तोपर्यंत आपल्याला त्या दहशतवादाला विरोध करायचा आहे, त्याच्याविरुद्ध लढायचं आहे. त्यामुळे Operation Sindoor सुरूच राहणार. मात्र पाकिस्तान बरोबरचं युद्ध हे थांबलंय असं म्हणायला काही हरकत नाही. जे सुरूच झालं नव्हतं मुळात ते थांबलंय असं म्हणायला काही हरकत नाही. त्यामुळे या प्रश्नांची प्रमुख उत्तरं आपल्याला पंतप्रधानांच्या माध्यमातून मिळतील अशी अपेक्षा करायला हरकत नाही. मधल्या काळामध्ये युद्ध थांबल्यानंतर मग विरोधी पक्षाच्या नेत्यांनी इंदिरा कशा ग्रेट होत्या आणि तुम्हाला कसं ते जमलं नाही असं सांगण्याचा निश्चितपणे प्रयत्न केला. आता या काहीशा मुद्द्यांना हात घालण्याचा प्रयत्न पंतप्रधान करू शकतात, त्यांनी तो करू नये, कारण मुळात भारत आणि पाकिस्तान या दोघांमधली युद्धजन्य परिस्थिती किंवा तणाव हा महत्वाचा मुद्दा आहे. सध्या विरोधक हा महत्वाचा मुद्दा नाही आणि त्यामुळे विरोधकांना अतिमहत्व न देता पाकिस्तान विरोधातली लढाई आणि जागतिक पातळीवर आपलं हित हे साधणं जास्त महत्वाचं आहे. व्यापारी संबंध टिकवणं जास्त महत्वाचं आहे, कारण आपल्याला शेजारी जे लाभले आहेत ते आपल्याला आता बदलता येणार नाही आहेत. याच शेजाऱ्यांबरोबर आपल्याला नांदायचं आहे आणि जवळजवळ सर्व शेजाऱ्यांशी आपण संबंध खराब करून बसलेलो आहे. इकडे बांगलादेशशी आपलं जमत नाही, पाकिस्तान हा आपला गेले पंच्याहत्तर वर्ष शत्रू आहे, चीन त्याच्याशीही आपलं जमत नाही, दोन दोन युद्ध आपण करून चुकलेलो आहे. मग अशा परिस्थितीमध्ये चीन आपला शत्रू आहे, बांगलादेश आपला शत्रू आहे, तिकडे पाकिस्तानशी आपलं जमत नाही, खाली श्रीलंकेबरोबर आपला वाद आहे. या पूर्ण परिस्थितीमध्ये भारताला शेजार हा अस्थिर लाभलेला आहे आणि म्हणून अगोदर आपल्याला हे बघावं लागेल की जागतिक पातळीवर जी आपली राष्ट्रीय नीती आहे, जी मुख्यतः आपली भूमिका आहे, ती भूमिका कशी स्पष्ट होईल आणि या भूमिकेत व्यापारी केंद्र म्हणून भारत कसं विकसित होऊ शकेल. चीन मधला चीन बरोबरचा विश्वास मुख्यतः हा युरोपियन कंपन्यांचा, अमेरिकन कंपन्यांचा कमी झालेला आहे. या परिस्थितीमध्ये अमेरिकन कंपन्या बाहेर पडू पाहताय चीनमधून, युरोपियन कंपन्या बाहेर पडू पाहताय आणि त्यांच्यासाठी योग्य अशी जर जागा कोणती असेल मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर डेव्हलप करण्यासाठी तर ती भारत आहे आणि त्यांना योग्य एक खिडकी व्यवस्था, रेड कार्पेट आपण कशी देऊ शकू या दृष्टीनं आता प्रयत्न होणं गरजेचं आहे आणि त्याचं सुतोवाच पंतप्रधान करतील अशी अपेक्षा करूयात. काहीच वेळात पंतप्रधान निश्चितपणे देशाला संबोधित संबोधित करून Operation Sindoor कसं यशस्वी झालं हे सांगतील, त्याचं आपण स्वागत करायला हवं, कारण शेवटी पंतप्रधान आपले आहेत, देशाचे आहेत आणि त्यामुळे काही गोष्टी चुकल्या असतीलही, मात्र देश म्हणून या परिस्थितीत आपण एक राहून ते जे काही सांगतील पंतप्रधान म्हणून ते आपण स्वीकारायला हवं आणि देश म्हणून देश विघातक अशा शक्तींचा विरोध करायला हवा. म्हणून आपण निश्चितपणे मोदींचं हे संबोधन आणि त्याचं स्वागत करू अशी अपेक्षा करूयात. जरा वेळात स्वतः पंतप्रधान काय म्हणतात तेच ऐकूयात. धन्यवाद.